रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय पनीरपासून गुलाबजामुन बनवायची आपल्याला. मी इथे पनीर बनवून घेतलेले आहे बघा. पनीर किती छान झालेले आहे. घरच्या दुधामध्ये, थोड्याशा प-, दुधामध्ये पनीर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं असं मस्तपैकी विकत न आणता तर खूप छान असं पनीर होतं. पनीरसाठी आपल्याला इथे एक लिटर दूध घ्यायचं आहे. दूध छान असं उकळून त्याला फोडून घ्यायचं आहे. तर इथे मी दूध फोडून आणि पनीर बनवून घेतलेले आहे. तर आता मला ह्या दुधाचा उपयोग नाही आहे, तर हे दूध मी साईडला ठेवून देते. तर तुम्हाला जर लगेचच्या लगेच पनीर बनवून लगेच जरी गुलाबजामुन बनवलं, फक्त त्याच्यासाठी माप व्यवस्थित पाहिजे, नीट नीटकं पाहिजे. तर इथं सगळे पूर्ण परफेक्ट असं माप घेतलेलं आहे मी. इथे एक ह्या ज्या मापाची वाटी आहे, एकदम छोटी वाटी आहे, त्या वाटीना जवळजवळ चार चमचे इथं मैदा घेतलेला आहे मी आणि इथं चार चमचे रवा घेतलेला आहे. तर इथे या वाटीमध्ये बरोबर चमच्याने मोजून घ्यायचं किंवा वाटीचा माप करायचं. अशा याच्याने काय होतं, माप एकदम परफेक्ट असं होतं. इथं मी तीन ते चार अशा, अ, हिरवे वेलची घेतलेली, पाच वेलची आहे. आणि इथं मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग सोडा हाफ टीस्पून घेतलेला आहे. चमचा बघा पूर्ण अर्धा चमचा आहे. आणि इथं दोन चिमूट असं मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा साखर घेतलेली आहे. ती आपल्याला बारीक दळून घ्यायची आहे, वेलची बारीक दळून घ्यायची आहे. इथं रवा घेतलेला आहे, तो पण बारीक दळून घ्यायचा आहे. आणि इथं मी मलाई घेतलेली आहे, दुधावरची साय पूर्ण घेतलेली आहे, तिची पण आपल्याला गरज पडणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं दोन वाटी साखर घेतलेली आहे, पाक तयार करून घ्यायचा आहे. या वाटीचं माप घेतलेलं आहे मी, वाटी मोठी आहे, चहाचा कप जरी घेतला तरी चालन, कपाच्याच मापाची वाटी आहे. तर इथं आपण आता याच्यामध्ये चार वाटे पाणी घालून घेऊया आणि पाक तयार करून घेऊया. तर इथं मी बघा पाणी घालून घेते. इथे मी चार वाटी पाणी घालून घेतलेले आहे. पाक तयार करून घेऊया, म्हणजे पाक आपण शिजायला घालून देऊया, म्हणजे मग तो पाक दमादमाने आपल्याला हे होस तर तोपर्यंत पाक तयार होऊन जातो. पाकामध्ये थोडेसे केसर घालून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण केसर तर घालून दिलेले आता, ते नंतर घातले असते तरी चाललं असतं, पण त्याच्या आधी आपल्याला थोडंसं दूध आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं याच्यामध्ये, म्हणजे मग याच्यावरचं पाकावरची घाण जी असते ती निघून जाते. तर आता आपण पाक उकळायला ठेवून देऊया. पाक उकळता वेळेस दोन चमचे दूध घालायचं, एक चमचा लिंबाचा रस घालायचा. एक चमचा नसला तरी चालतं, लिंबाचा रस थोडा असला तरी चालतो, काही हरकत नाही. इथे मी पनीर घेतलेले आहे, हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला इथं रवा आहे तो थोडासा, तुमच्याकडे बारीक रवा असेल तर फिरवायची गरज नाही, माझ्याकडे थोडासा जाडसर रवा आहे म्हणून मी फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तुम्हाला फिरवायची गरज नाही आणि जाडसर असेल तर फिरवून घ्यायचा.
तर आता बघा मी मिक्सरला काय काय एका वेळेस फिरवून घेणार आहे. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तो आपण याच्यात घालून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला साखर घेतलेली आहे आणि साखर वेलची हे सगळं एकत्र घालून द्यायचं आहे. तर इथे आपण ही साखर आणि मीठ सगळं याच्यात घालून देऊया फिरवायला, म्हणजे बारीक रवा पण बारीक होईल आणि साखर पण आपल्याला बारीक पाहिजे. तर इथे मी तीन वेलची हिरवी मिरची घेतलेली ती घालून घ्यायची इथं. आणि हा सोडा पण याच्यात घालून देऊया, छान असं बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. तर इथे बघा छान असं बारीक झालेलं आहे आपल्याला दळून मस्तपैकी. तर आता आपण इथे ताटामध्ये काढून घेऊया. इथे आपण ताटामध्ये काढून घेतोय बघा. आता आपल्याला पनीर बारीक दळून घ्यायचंय. म्हणजे जर समजा तुम्ही लगेच लगेच बनवलं आणि अर्धा तास ठेवून पाणी पूर्ण वगैरे काढून, अर्धा तास पण नाही गरज पडत, पूर्णच्या पूर्ण पाणी निघून गेलं तर काही गरज पडत नाही मिक्सरमध्ये फिरवायची. पण आता मी हे काल बनवले, थोडंसं कडक झालं ना, म्हणून मला ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यावं लागणार आहे. आणि तुम्ही जर लगेच पनीर बनवून बनवलं तर काही हरकत नाही, त्याच्यामध्ये फक्त हे बाकीचे साहित्य घालून घ्यायचं, मिक्सरला दळायचं नाही. फक्त ह्या तळाव तळव्या हाताने आपण ताटामध्ये मळू मळू घ्यायचं, म्हणजे मग ते छान व्यवस्थित असं मऊसूत होतं पनीर, त्याच्यामुळे दळायची गरज पडत नाही. इथे मी पनीर फिरवून घेतलेलं आहे बघा, छान असं फिरवून घेतलंय. आपण याच्यात आता हे पनीर घालून घ्यायचंय, चमच्याने काढून घेऊया. आता हे सुद्धा आपल्याला छान असं जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत ह्या तळव्या हाताने आपल्याला असं भाकरीला पीठ मळतो तसं मळून मळून घ्यायचंय. इथे मी क्रीम घेतलेली ती सुद्धा बारीक दळून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर समजा मशीन असेल तर तुम्ही मशीनने फिरून घेतली मलाई तरी चालेल, किंवा असं फेटून चमच्याने फेटून फेटून घेतली तरी चालतं, काही हरकत नाही. तशी पण फेटून फेटून छान होते. मी मागच्या वेळेस तशीच फेटून टाकली होती, पण ह्या वेळेस मलाई जास्त आहे म्हणून मी थोडंसं मिक्सरला फिरून घेते. आता मी इथे मलाई पण फेटून घेतलेली छान अशी, बघा किती छान असं एक साईडला तूप यायला लागलेलं आहे. पण आता आपण आहे ना त्याच्यामध्ये मैदा घालून देऊया एक वाटी. आणि इथे मी आधी व्यवस्थित करून घेतलेलं नव्हतं त्याला, म्हणून मला आता चाळून घ्यावं लागलं. तुम्ही पण स्वच्छ करून घ्यायचं सगळं काही नीट व्यवस्थित. आता घेतलेली ती घ्यायची आहे आणि छान असं पीठ मळून घ्यायचंय. थोडी थोडी करून सगळीच घालून घेऊया. काही दूध कमीच, अजून दूध जर दुधाची गरज पडली तर घालून घ्यायचं दूध. गरम दूध आहे माझ्याकडं, गरम करून ठेवलेलं, थंड आहे. गरम दूध नाही घालायचं आपण, थंडच दूध घालायचं, पण गरम करून ठेवायचं. आणि पाण्यात करताना फक्त जर समजा दुधात जर खूप छानच होतात, पाण्यापेक्षा दुधाने त्याला छान असं टेक्स्चर येतं, त्याच्यासाठी दुधातच करायचं शक्यतो. दूध जर नसेल तर मिल्क पावडर मागवायची, एक पुडी दहा रुपयाला भेटते. तर दहा रुपयाची पुडी ते दूध पाण्यामध्ये गरम करून छान असं आपल्याला बॅटर तयार करायला मदत होते त्याच्यावाली दुधाची.
इथं काय आपल्याला मिल्क पावडर वगैरे काही वापरायचं नाही, कारण का सगळं माझ्या इथं दुधाचंच आहे. आपल्याला पनीर पण दुधाचंच आहे आणि मलाई पण दुधाचीच आहे, त्याच्यामुळे इथं मिल्क पावडरची माझ्याकडे गरज नाही. तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही मिल्क पावडर वापरले तरी चालेल किंवा नाही वापरले तरी चालेल, काही हरकत नाही. छान होत्यात. मी मी मागच्या वेळेस केले होते गुलाबजामुन, खूप छान झाले होते, म्हणून म्हटलं आज तुमच्या संग पण शेअर करावा. खूप छान होत्या. आपण जर पनीरचे गुलाबजामुन बनवले तर आपल्याला खव्याची गरज पडत नाही, एवढे छान असे आपल्यावाले गुलाबजाम तयार होत्यात, खूप छान होत्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघताय तेही कळवा. तुम्हाला गुलाबजाम नक्की आवडतील. तुम्ही गुलाबजामुन असे रव्याचे खाल्लेले असतील तर नक्की करून बघा, खूप छान लागतात. आपण जसं भाकरीला पीठ मळतो ना, बाजरीच्या भाकरीला पीठ मळतो, अशा प्रकारे आपल्याला हे पनीर छान असं मळून घ्यायचं. मध्ये जरी फेटवलं किंवा तसं मशीनने जरी फेटवलं तरी पण आपल्याला हाताने जेवढं मळवता येईल तेवढं मळून घ्यायचंय. खूप छान होतं हाताने जर मळलं तर छान असं मस्तपैकी गोळा तयार होतो. जेवढे हाताला कष्ट द्याल तुम्ही त्याला पिठाला तेवढं छान होतं पीठ आपल्याला. आता इथं आपल्याला मऊसूत असा पनीरचा गोळा म्हणजे गुलाबजामुनचा गोळा तयार आहे. खूप छान असं मऊसूत झालेलं आहे. आता आपण एकदा आपल्याला पाक बघू आणि गोळे तयार तयार करायला घेऊया. आपल्याला पीठ बघा किती छान झालेलं आहे, सेम तसंच वाटतं, काही फरक वाटत नाही, जसं काही खवाच आहे असं वाटतं. तर आता आपण हे पाच मिनिटं ठेवून देऊया, पाच मिनिटानंतर बनवायला घेऊया. इथं आपल्याला पाक छान असा तयार आहे, मस्तपैकी खळखळ खळखळ असं उकळलेलं आहे, घट्टसर व्हायला पाहिजे, एक तारी पाक नाही बनवायचा आपल्याला. तर आता हा झालेला आहे गुलाबजामुनचा पाक तयार. आता आपण याला साईडला ठेवून देऊया आणि आपल्याला पनीरचं बॅटर बघूया झालंय की काय. तर इथं बघा आपल्याला पनीरचं बॅटर छान असं, आपल्याला गुलाबजामुनचं बॅटर छान असं तयार आहे, खूप मस्त झालेलं आहे. त्याच्यातला रवा पण छान असा भिजलेला आहे. आता आपण त्याच्यावाले छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तुम्हाला जसं गुलाबजामुन ठेवायचं तसे तुम्ही गुलाबजामुन बनवायचे, जसा आकार द्यायचा तसा द्या. मी अशा आकाराचे बनवून घेते सगळे गुलाबजामुन. तुम्हाला जर वेगळे वाटले तर वेगळेही केले तरी चालेल, काही हरकत नाही. असे पण छान वाटतात खायला. तर सगळे गुलाबजामुन आपण आता असेच बनवून घेऊया. आपल्याला गुलाबजामुन तयार होते तोपर्यंत आपण थोडंसं नॉर्मल असं तेल गरम करायला ठेवायचं. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तिकडे गुलाबजामुन पण होतात आणि इकडे हे तेल पण गरम होतं. थोडंसं आपल्याला कडक नाही बनवायचं तेल, एकदम थोडंसं नॉर्मल असं गरम करून घ्यायचं. इथे आपल्याला थोडेफार असे गुलाबजामुन झालेले आणि तेल थोडंफार असं गरम झालेलं आहे काय बघून घेऊया. आपल्याला त्याच्यामध्ये गुलाबजाम घालून घ्यायला.
तर छान असं आपल्याला तेल गरम झालेलं आहे. याच मापात आपल्याला तेल पाहिजे तर आपण त्याच्यामध्ये गुलाबजाम सोडून घेऊया. गुलाबजामुन बनवताना हातावर दोन ते तीन वेळेस फिरून घ्यायचं आणि चौथ्या वेळेस असं करून घ्यायचं गोल गोल. तुम्हाला जर असे वाटत असेल तर असं करायचे, गोल गोल पाहिजे असेल तर गोल गोल करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये गुलाबजाम घालून घेऊया. आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत, म्हणून आपल्याला गॅस कमी ठेवायचा आणि तेल लई कडक नाही करायचं, नाही तर आतली वरची बाजू जळून जाईल आणि आतली बाजू तशीच राहील. असं नाही करायचं, जेवढे बसतील तेवढेच घालून घ्यायचे. आता एवढे होऊन देऊ आपण कमी गॅसवर. गुलाबजामुन बघा कसे फुगून वरती आलेले, थोडेसे हलवून द्यायचे. जसे हे ते होते ते ऑटोमॅटिक वरती येतात, ऑटोमॅटिक वरती आले. फुगले बघा किती मस्त मोठे टम फुगलेले आहेत, खूप छान असे फुगून वरती आलेले आहेत. ढवळून द्यायचे फक्त, काही करायचं नाही. सगळ्या गुलाबजामुनना एकसारखा कलर येऊपर्यंत आपल्याला मस्तपैकी तळून घ्यायचे. आता छान असं मस्तपैकी सगळ्या गुलाबजामुनना कलर आलेला आहे, काढून घेऊया. फुगले बघा किती टम फुगलेले आहेत. पाकात गेल्यावर किती फुगणारे विचार करा तुम्ही. आता बाकीचे सगळे गुलाबजामुन आपण असेच तळून घेऊया कमी गॅसवर, जास्त गॅस फुल करायचा नाही. हे असे ऑटोमॅटिक पलटी होऊन जातात बघा, पलटी करायची गरज नाही, आपोआप ते उलटे पालटे होऊन जाऊ राहिलेले आहेत. तसे तुम्हाला चमचा घालायची गरज नाही, उलट होण्याची वाट बघायची. गॅस कमी ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही, नाही तर एक बाजू जळून जाते आणि दुसरी बाजू आतली बाजू तशीच राहते. तर हे ध्यानात ठेवायचं. मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवायचं विसरले, तर आता दुसऱ्यांदी बघा, दुसरे टाकले ते ऑटोमॅटिक पलटी होऊन जाऊ राहिलेले आहेत. गरज नाही आलटी पलटी करायची. आता फक्त चमचा घालून फिरून घ्यायचे. इथं आपले पूर्ण गुलाबजामुन तळून झालेले आहे बघा, किती छान असे मस्तपैकी गुलाबजाम तळून झालेले आहेत. काही मोठे मोठे केले, काही छोटे छोटे केले. आमच्या घरात एक पंटर आहे, त्याला खूप मोठे मोठे गुलाबजामुन पाहिजे असतात आणि काहींना छोटे छोटे पाहिजे असतात, तर म्हणून मी दोन्ही पण टाईपचे केले, काही छोटे काही मोठे.
बघा किती छान असे गुलाबजामू झालेले. आता आपण पाकामध्ये सोडून देऊया. इथे मी पाक घेतलेला आहे बघा, आणि पाक आपल्याला थंड झालेला पाहिजे, खूप पण थंड नाही, कोमट असा पाहिजे. आणि गुलाबजामुन लई गरम गरम टाकायची नाही आणि पाक पण लई कडक नकोय आतमध्ये, मग जर दोन्ही पण कडक असलं तर मध्ये शिरत नाही पाक. तर इथं आपण गुलाबजाम याच्यामध्ये घालून घेऊया सगळे. आता छान अशी भिजून देऊया. बघू किती मिनिटामध्ये भिजते. ज्या मिनिटामध्ये भिजते त्या मिनिटामध्ये मी तुम्हाला लगेच दाखवीन. तर आता आपण जरा वेळ वाट बघूया, बघूया भिजल्यानंतर. तर इथं बघा आपल्याला अर्धा तास झालेला आहे, अर्धा तासाच्या जास्त काही झालेलं नाही आहे, अर्धा तासच झाला फक्त गुलाबजाम पाकामध्ये टाकून. गुलाबजामुन बघा किती छान असे भिजलेले मस्त. मी त्याच्यामध्ये अजून काही चमचा वगैरे काही घातलेलं नाही, आता इतक्यात तुमच्या समोर घालते. तर बघा किती छान असे मस्तपैकी गुलाबजाम भिजलेले आहेत. मी तुम्हाला घेऊन पण दाखवते, फोडून पण दाखवते. एवढे छान असे रसरशीत असे गुलाबजाम झालेले आहेत. तर बघा त्याच्यातून किती छान असा पाक पण असे इतके भिजले छान ना, तर त्याच्यातून पाक सुद्धा खाली पडतो, एवढे छान भिजलेले आहेत. एक आपण फोडून बघूया. तर बघा आतली बाजू सुद्धा बघा किती छान अशी मस्त पटकन दिशी भिजलेली आहे. काहीच वेळ लागत नाही हे गुलाबजाम बनवायला. गुलाबजाम पनीरचे असल्यामुळे पटकन भिजले जाते, काहीच वेळ लागत नाही त्याला भिजायला. तर एवढे छान असे मस्तपैकी गुलाबजाम होता बघा किती छान असे गुलाबजाम तयार आहे. तुम्हाला जर माझी गुलाबजामुनची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. गुलाबजाम खूप असे छान मस्तपैकी भिजलेले आहे, अजिबात सुद्धा वेळ लागत नाही भिजायला, एवढे छान असे गुलाबजामुन तयार आहे. तर आपण ह्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. हे मस्तपैकी तुम्हाला जेवढे दिवस खाता येईल तेवढे खाले तरी काही हरकत नाही. खूप छान फ्रीजमध्ये पण ठेवले तरी चालते, काही हरकत नाही. आता एकदा भिजलेले आहेत. पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायलाही विसरू नका, पुढे पाठवायलाही विसरू नका, शेअरही करा. आणि कसे झाले कमेंटमध्ये कळवा, आवडले तर लाईक नक्की करा. तर आता आपण इथे हे सगळे गुलाबजाम याच्यामध्ये काढून घेतोय. बघताय ना किती छान असे गुलाबजाम झालेले मस्तपैकी. आता त्याच्यावर राहिलेला पाक आपण घालून द्यायचा आहे छान असा. असे मोठे मोठे गुलाबजामुन झाले मस्तपैकी. राहिलेला पाक पण याच्यावर घालून देऊया. ह्याच्यावर तुम्हाला सजवायचं असेल तर काही काजू बदाम पिस्ता वगैरे घालू शकता, गुलाबाच्या पाकळ्या बिकळ्या. खूप छान रेसिपी होती, नक्की करून बघा, नक्की आवडेल. आता इथे आपण सगळा पाक घालून दिलेला आहे याच्यामध्ये. आणि बघा आपले मिठाईचा डबा तयार आहे. आता हा तुम्ही स्टोअर करून केव्हाही जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.